नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. रस्त्यावर कंबरभर पाणी, तत्काळ विल्हेवाट लावण्यासह सिमेंट रस्त्याची मागणी, शिवसेना उबाठाचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. लाखांदूर तालुक्यातील सरांडी बुद्रुक येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकपासून येथील टोलीपर्यंत जाणाऱ्या मार्गावर पावसाळ्यात गुडघाभर तर कधी मांडीभर पाणी राहते. अशा परिस्थितीत या हेटीवर वास्तव्य करणाऱ्या 13 कुटुंबातील लोकांसह चिमुकल्या विद्यार्थ्यांना जीव मुठीत घेऊन शाळेसाठी मार्गक्रमण करावा लागते. त्यामुळे या पाण्याची योग्य विल्हेवाट लावण्याच्या मागणीसह सिमेंट कॉन्क्रीट रस्ता तात्काळ मंजूर करण्याची मागणी जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनातून केली आहे. सदर मागणीचे निवेदन 20 ऑगस्ट रोजी शिवसेना उबाठा गटाचे लाखांदूर तालुका प्रमुख विनोद ढोरे यांनी दिले आहे. प्राप्त निवेदनानुसार लाखांदूर तालुक्यातील सरांडी बुद्रुक येथील हेटीवर कमी अधिक 13 कुटुंब मागील 70 वर्षांपासून वास्तव्याने आहेत. येथील 8 ते 10 चिमुकले विद्यार्थी येथीलच जिल्हा परिषद शाळेत शिक्षण घेत असल्याने दररोज या मार्गाने ये जा करतात. मात्र पावसाळ्यात या मार्गावर गुडघाभर तर अतिवृष्टीमुळे कंबरभर पाणी असते. अशा परिस्थितीत या हेटीवरील पालक आपल्या चिमुकल्या पाल्यांना खांद्यावर घेऊन कंबरभर पाण्यातून शाळेत जाण्याकरिता सोडून देतात. तर पावसाळ्यात इतर वेळात येथे गुडघाभर पाणी साचून राहत असल्याने हे चिमुकले विद्यार्थी एकमेकांचा हात पकडून एकमेकांच्या सहाऱ्याने गुडघाभर पाण्यातून जीवघेणा मार्गक्रमण करतात. या संदर्भात पाटबंधारे विभाग आणि जिल्हा परिषदला याविषयी वारंवार सूचना आणि पत्रव्यवहार करूनही याकडे अक्षम्य दुर्लक्ष झाले आहे. तसेच 13 ऑगस्ट रोजी लाखांदूरचे गटविकास अधिकारी आणि जिल्हा परिषद विभागाचे अभियंता परिस्थितीचा आढावा घेऊन गेले असले तरी अद्याप याविषयी कसलीही पावले उचलली गेली नसल्याचे निवेदनातून म्हटले आहे. परिणामी या साचलेल्या पाण्याचा येथील शेतकरी, शेतमजूर आणि शाळकरी चिमुकल्या मुलांना कमालीचा त्रास सहन करावा लागत आहे. या साचलेल्या पाण्यामध्ये एखाद्या चिमुकल्या मुलासोबत अनुचित घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे या रस्त्यावर साचलेल्या पाण्याची तात्काळ योग्य ती विल्हेवाट लावावी, तसेच सिमेंट कॉन्क्रीट रस्ता तात्काळ मंजूर करण्याची मागणी शिवसेना उबाठा गटाचे लाखांदूर तालुका प्रमुख विनोद ढोरे यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनातून केली आहे. तसेच मागण्या पूर्ण न झाल्यास 28 ऑगस्ट रोजी शाळकरी मुलांसह आमरण उपोषणाचा इशारा सुद्धा निवेदनातून दिला आहे.